बुरुडगाव रोड येथे महिला दिनानिमित्त गणेश भोसले यांच्या वतीने कर्तृत्ववान आणि आदर्श महिलांचा सन्मान सोहळा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गणेश भोसले, माजी उपसभापती मीना चोपडा, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेविका मनीषा भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, समाज प्रबोधक सोपान कनेरकर, संगीता भोसले आदी उपस्थित होते. क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आज महिला चूल आणि मूल एवढ्या गोष्टींपर्यंत मर्यादित न राहता आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये यशाचे शिखर गाठत आहेत आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून स्त्री शक्ती समाजामध्ये यशस्वीपणे वाटचाल करत आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर पंकज जावळे म्हणाले. महिलांनी केलेल्या कामाचा गौरव व्हावा यासाठी कर्तृत्ववान आदर्श महिलांचा गुणगौरव करणे गरजेचे आहे आणि त्या माध्यमातून युवतींमध्ये प्रेरणा निर्माण होईल, असे यावेळी पुढे बोलताना जावळे यांनी नमूद केले. यावेळी समाज प्रबोधक सोपान कनेरकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.